हाय फ्रेंड, झालं का चहा पाणी जेवण वगैरे? तर माझं आत्ताच चहा पाणी जेवण वगैरे झालं आणि व्हिडिओ जरा करायला पोस्ट जरा उशीर लागन का तर नेटचा प्रॉब्लेम. गावाकडं कसं वातावरण असतं जरा नाही का, शहर सिटीला जरासं हे असतं म्हणजे नेटचं प्रॉब्लेम नाही येत काय नाही. तर कसं नेटचं सारखं सारखं प्रॉब्लेम येतो आहे, न नेटवर्कच नाही आहे. आणि माझा मोबाईल आहे फाईव्ह जी, पण इथं फाईव्ह जी दाखवतच नाही. अगं मारा नाही, राहून दे ना. इथं नेटवर्कचा प्रॉब्लेम दाखवतात ते, तर नेटवर्कच नाही आहे. तर ते अपलोड केलं तर ते लवकर पोस्ट काय व्हिडिओ होत नाही आहे. तर हळूहळू आपलं जातं, व्हिडिओ होत असते पोस्ट. तर झालं का तुमचं चहा पाणी, काय चाललं आहे मग आणि कसं आहे आता? मला बघू आता आमचं फिक्स म्हणजे फिक्स होतं तुळजापूर येरमाळ्याला जायचं, पण काही कारणामुळं बघू आता.
थांब थांब थांब. हाय.
बोल, आपण कुठं आलेलो आहे सांग,
गावाला.
कशाला गेलो गावाला,
आ- आ- आम्हाला का
कशाला आलो आपण गावाला सांग.
आहे ना, कारण की ना मग आपण ते सांगत होतो मम्मी गावाला कधी जायचं, गावाला कधी जायचं. मग मम्मी म्हणली ती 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 तिथं मला कळत नाही.
चला गावाला का जायचं मुली म्हणलं तर सुट्टी पण आहे आता, तर सुट्टीचं म्हणलं थोडंसं ह्यांना जरा फिरून पण आणावा. आणि कधी मी इतक्या दिवस राहत नाही का, तर एकटीला सांभाळणं मुलं खूप मुश्किल आहे. तिघं तिघं शांत बस, तिघं तिघांना. आणि कसं पण ठीक आहे, कसं तरी थोडं पण म्हणजे थोडं पण आपण जर थोडंसं धाडस दाखवायला पाहिजे, थोडंसं पण आपण जर असं हिंमत दाखवली पाहिजे की आपण मुलांना बघू शकतो, सांभाळू शकतो. नवरा जरी म्हणजे बाहेर कामानिमित्त कुठं असेल तर आपण दुसरीकडे जाऊन मुलं सांभाळता आले पाहिजे. तीन तीन मुलं सांभाळून लोक बोलतात की हिला काय तीन तीन मुलं सांभाळता येणार आहे, ही काय गावाकडे गेल्यावर तीन तीन मुलं थोडं सांभाळू शकते ते. पण मी जिद्द केली, हारले नाही की मी तीन तीन मुलं सांभाळून दाखवल. आणि मला बावीस तारखेला एक महिना होतोय, मी तीन तीन मुलं माझे एक तर एकटी समजते, सासू माझे कामाला जाते, सासरे असतात कामाला, दीर वगैरे असतात, तर कोणाला टाईम नाही. तर मी एकटी माझे मुलं तिघं सांभाळून दाखवलेली आहेत. एक महिना होईल आता. आणि बाई कशातच कोणत्या गोष्टीत बाई कमी नसती, महिला हे गोष्ट खरी आहे. लोकांना वाटतं की नाही का, मला म्हणजे बरेच जण मला होतं कमेंट होतात, घरचीचं पण होतं, म्हणजे बरेच जण होते की तिघं तिघं हिला तीन मुलं काय सांभाळता येणार आहे, ही थोडं सांभाळू शकते, बरेच बोलले. पण मला जिद्द, मला दाखवायचं होतं की मी तीन तीन मुलं सांभाळून दाखवल. आणि माझे मुलं सारखे पण ए पिळू तिकडे नको जाऊ. मला गावाकडं कसं आपलं स पुण्याचं वातावरण म्हणजे जरासं वेगळं, इथलं जरा प पाण्यात प वातावरणात फरक पडतो. तर आजारी पण माझे मुलगा मुलं पडले, माझे मोठा मुलगा तिन्ही ज जणांना लूज मोशन झालं, मग छोट्या मुलाचं पोट दुखत होतं, त्याला दोन वेळा ताप आली. पण मी ते करून दाखवलं, लढले आणि मी हिंमत नाही हारले. आणि माझ्या ती तिन्ही मुलांना मी भररक्कम म्हणजे भरभक्कम उभी राहिले आणि मी माझी जिद्द होती की मी जिद्द कोणती गोष्टीत केली होती की मला बरेच जण म्हटले होते की तू तीन जण गावाकडे गेल्यावर सांभाळू शकत नाही, कसे सांभाळशील. आता मी प्रत्येक वेळेस माझ्या बहिणीला आणि माझ्या नवरा आमच्यासोबत असायचे, एक आठ दिवस राहिले दहा दिवस तरी. पण आज मी महिना होते मी राहते आणि मी एकटीच मुलं हँडल करते. कसं असतं तीन मुलांना बघणं हे ज्यालाच कळतं ते सांभाळतं. एकाचं जेवण, एकाला बाथरूमला येणार, एक जण रडणार, तीन जण हँडल करायचं आहे ना, हे बाई करू शकते आणि जे मी करून दाखवलेलं आहे. तर मी स्वतःलाच मी खूप गुड समज लकी समजते की मी तीन मुलांना सांभाळू शकते आणि हँडल करते.
मम्मी दीदीला हाणलं एक फटका.
तर अशीच सपोर्ट करा, व्हिडिओ बघा माझे व्हिडिओ तुम्हाला रोज दिसत राहील, व्हिडिओ मी बनवत राहील.
दीदीला एक फटका आणला.
तर भेटू नंतर आपण, बाय.